नमस्कार, मी डॉक्टर गौरी बाचल. जसजसं वय वाढतं तसतसं शरीरामध्ये कॅल्शियमची मात्राही कमी होत असते. मग वयोवृद्ध व्यक्तींच्यामध्ये अनेक आजार हे उद्भवत असतात, जसे की सांधेदुखी, अंगदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी. यामध्ये अजून एक कॉमनली दिसून येणारा आजार म्हणजे खांदादुखी, की ज्याला फ्रोजन शोल्डर असं सुद्धा म्हणलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच फ्रोजन शोल्डरबाबत संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. फ्रोजन शोल्डरचा शब्दशः अर्थ घेतला तर त्याला गोठलेला खांदा असं म्हणलं जातं किंवा आखडलेला खांदा, कडक झालेला खांदा. मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये याला ॲडेसिव्ह कॅप्सुलायटिस किंवा पेरिआर्थरायटिस असं म्हणलं जातं. आता नक्की या फ्रोजन शोल्डर हा कसा तयार होतो ते आता पाहूयात. आपला खांदा हा कसा फॉर्म होतो तर त्या खांद्यामध्ये तुम्हाला हाडे असतात, तसेच अस्थिबंधन म्हणजे लिगामेंट्स असतात, टेंडॉन असतात, या एकत्रित मिळून खांद्याचा सांधा हा तयार होतो. या सांध्यावरती एक कनेक्टिव्ह टिश्यूचं कॅप्सूल टाईप आवरण असतं. जेव्हा या आवरणाला, या कॅप्सूलला इन्फ्लमेशन होते, सूज येते, तेव्हा खांद्याच्या ज्या काय हालचाली आहेत त्या मर्यादित होतात व तेथूनच फ्रोजन शोल्डरचा त्रास हा चालू होत असतो. फ्रोजन शोल्डरचा त्रास हा स्त्रियांना अधिक होत असतो. तसेच ज्यांचं वय चाळीस ते साठ यामध्ये आहेत किंवा साठ वर्षाच्या वरीलसुद्धा व्यक्तींना हा त्रास होत असतो. अलीकडे I T क्षेत्रातले जे युवक आहेत की ज्यांना कम्प्युटर, लॅपटॉप यासोबत जास्त वेळ त्यांना वर्किंग आहे, अशामुळे सुद्धा त्यांना फ्रोजन शोल्डर हा होऊ शकतो. याची जर कारणे बघितली तर प्रमुख कारण आहे जेव्हा तुमच्या हाताला फ्रॅक्चर होते किंवा हाताला मुका मार लागला जातो, तसेच रोटेटर कफला इंजुरी होते, सॉफ्ट टिश्यूला इंजुरी होते, एखादा स्ट्रोक तुम्हाला जर आला असेल तर जास्त प्रोलॉंग विश्रांती घेतल्यामुळे, एखादं ऑपरेशन होतं तेव्हा जी विश्रांती घेतली जाते की ज्यामध्ये हालचाल ही फार कमी होत असते शरीराची व त्यामध्ये जर हाताची हालचाल ही फार कमी झाली तर अशामुळे फ्रोजन शोल्डरची समस्याही जडू शकते. यासोबतच काही व्यक्तींना ऑस्टिओआर्थरायटिस असतो. मग ऑस्टिओआर्थरायटिसमुळं खांद्यावर सूज येते, तिथे इन्फ्लमेशन होते, याच्यामुळे सुद्धा त्यांना फ्रोजन शोल्डरचा त्रास हा होऊ शकतो. याची जर लक्षणं बघितली तर ती स्टेज वाईज आहेत, म्हणजे याच्या तीन स्टेज पडल्या जातात. पहिली स्टेज आहे फ्रीजिंग स्टेज. याच्यामध्ये फक्त वेदना ह्या जास्त होत असतात. त्या पेशंटला खांद्याच्या ज्या काही हालचाली आहेत त्या मर्यादित होतात. हालचाल जास्त करताना त्यांना वेदना ह्या खूप होत असतात. दुसरी स्टेज आहे फ्रोझन स्टेज. याच्यामध्ये खांद्यामध्ये एक प्रकारचा आखडपणा येतो, कडकपणा येतो, खांद्याची हालचाल अजिबात होत नाही.
थोड्याशा वेदना ह्या कमी असतात पण हालचाल अजिबात होत नाही. खांदा एक प्रकारचा स्टिफ झाला असतो, जरासुद्धा त्या खांद्याची अशीसुद्धा हालचालही होत नाही. व तिसरी स्टेज आहे थॉईंग स्टेज. याच्यामध्ये हळूहळू कालांतराने ज्या काही वेदना आहेत, कडकपणा आहे तो कमी येऊ शकतो. पण हे प्रत्येक व्यक्तीमध्येच असं होईल असं नाही आहे. काही व्यक्तींच्यामध्ये कोणतेही उपचार न घेता हळूहळू खांदा हा पूर्ववत होतो, पण काही व्यक्तींच्यामध्ये होत नाही. त्यांचा आखडपणा हा दिवसेंदिवस वाढत जातो, दुखणं हे वाढत जातं. मग अशा वेळेस तुम्हाला वैद्यकीय उपचार घेणे हे आवश्यक आहे. फ्रोजनशोल्डर होण्याची जोखीम कुणाला आहे तर ज्यांना डायबिटीज आहे किंवा ज्यांना हायपोथायरॉइडिझम, हायपोथायरॉइडिझम आहे, कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीज आहेत किंवा पार्किन्सन डिसीज आहे, अशांना हा त्रास होण्याची शक्यताही अधिक असते. याचं इन्व्हेस्टिगेशन हे अतिशय सोपं आहे. लक्षणावरनं तर आपल्याला खांदा आखडलेला आहे समजते, पण फ्रोजनशोल्डर आहे का हे तपासण्यासाठी तुम्हाला C T scan, M R I किंवा तुम्ही यू एस जी करू शकता. यामध्ये होमिओपॅथिकमध्ये फेरममेट नावाचं टॉप बेस्ट औषध आहे की जे फ्रोजनशोल्डर त्रास हा कमी करत असते. जेव्हा तुम्हाला वेदना ह्या अधिक असतात, तसेच सांध्यावर सूज असते, आखडपणा असतो व ही कळ जी आहे ती तुम्हाला हातामध्ये येत असते, बोटापर्यंत जात असते, त्यावेळेस तुम्हाला फेरमपेट नावाचं औषध घ्यायचं आहे. फेरम मेटॅलिकम हे थर्टी पोटॅन्सी किंवा तुम्ही टू हंड्रेड पोटॅन्सीमध्ये घेऊ शकता. लक्षणावरून त्याची पोटॅन्सीही ठरली जाते. यामधील दुसरं औषध आहे कॉस्टिकम. जेव्हा तुमच्या डाव्या खांद्याला फ्रोजन शोल्डरची समस्या असते तेव्हा तुम्हाला हे कॉस्टिकम मेडिसिन घ्यायचं आहे. तिसरं औषध आहे रस्टॉक्स. ज्या व्यक्तींना थोडीशी खांद्याची हालचाल केल्यानंतर बरं वाटतं, पण जेव्हा त्यांनी रेस्ट घेतात, शांत थांबत असतात, बसत असतात, तेव्हा त्यांना वेदना हे अधिक जाणवतात. अशा वेळेस त्यांना रस्टॉक्स हे मेडिसिन घ्यायचं आहे. सकाळच्या वेळेस त्यांच्या खांद्यामध्ये फार आखडपणा असतो, पण हळूहळू हालचाल थोडी केली की तो खांदा दुखायचा कळ कमी येते, त्यावेळेस त्यांनी रस्टॉक्स नावाचं औषध हे घ्यायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रोजनशोल्डर संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेतली आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आलेले असाल, फर्स्ट टाईम व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.